दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून दिल्ली भाजपा मोर्चाच्या सरचिटणीस आणि शालीमार मतदारसंघाच्या आमदार रेखा गुप्ता यांची दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री म्हणून निवड करण्यात आली आहे. तर केजरीवाल यांचा पराभव करणारे परवेश वर्मा हे दिल्लीचे उपमुख्यमंत्री असतील. विजेंद्र गुप्ता यांची दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आले. या बैठकीला भाजपाचे सर्व 48 आमदार आणि केंद्रीय निरीक्षक रविशंकर प्रसाद तसंच ओम प्रकाश धनखड उपस्थित होते. या बैठकीनंतर रेखा गुप्ता यांनी नायब राज्यपालांकडे जाऊन सत्ता स्थापनेचा दावा केला. नवनिर्वाचित मुख्यमंत्र्यांसह नव्या सरकारचा शपथविधी आज रामलीला मैदानावर होणार आहे. अन्य 6 मंत्री देखील आज शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह भाजपाचे वरिष्ठ नेते आणि 20 राज्यांचे मुख्यमंत्री देखील उपस्थित राहणार आहेत. मुख्यमंत्री पदासाठी निवड झाल्याबद्दल रेखा गुप्ता यांनी भाजपा नेतृत्वाचे आभार मानले आहेत. दिल्लीच्या नागरिकांच्या सक्षमीकरणासाठी आणि दिल्लीला नव्या उंचीवर घेऊन जाण्यासाठी काम करू असं त्यांनी म्हटलंय. 1992 मध्ये दिल्ली विद्यापीठाच्या दौलतराम महाविद्यालयात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्या म्हणून रेखा गुप्ता यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली. त्या दिल्ली विद्यापीठाच्या विद्यार्थी संघाच्या अध्यक्षा झाल्या. रेखा गुप्ता यांनी दिल्लीतल्या भाजपा महिला मोर्चाच्या सरचिटणीस म्हणूनही काम केले. भाजपा युवा मोर्चाच्या सचिव म्हणूनही त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे.
आदरणीय मोदी जी को, अपनी पार्टी के शीर्ष नेतृत्व को और दिल्ली की जनता को, जिन्होंने ये मौका 27 साल बाद दिल्ली में एक नया अध्याय जो शुरू हो रहा है उसकी जिम्मेवारी मेरे कंधों पे दी। और शायद ये पूरे देश की महिलाओं के लिए बहुत ही सम्मान की घड़ी है और देश की आधी आबादी आदरणीय मोदी जी का दिल की गहराई से धन्यवाद करती है। मैं आदरणीय मोदी जी का, पार्टी नेतृत्व का बहुत बहुत आभार व्यक्त करती हूँ कि उन्होंने ये जिम्मेवारी देकर के मुझ पे भरोसा जताया और मैं आज ये प्रण करती हूँ कि मेरा एक एक क्षण इस जिम्मेवारी को पूरा करने में लगेगा।